तारखेला 23 नंबर सेक्टरला भूमिपुत्राच्या समोर त्या ठिकाणी 6 वाजता तिथे उपस्थित राहणार आहे. लोकसभेची निवडणूक जाहीर झाली आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर, ही निवडणूक जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारणसुद्धा ढवळून निघायला लागलेलं आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना, हे दोन्ही पक्ष फोडले, काँग्रेस पक्ष फोडले आणि त्या फोडाफोडीच्या नंतर पहिली लोकसभा या ठिकाणी होते. आणि ही लोकसभा होत असताना कार्यकर्त्यांनी पुढे, म्हणजे मागचे येणारे येतील, शेवाळे या पुढे सगळेजण. या सर्व घडामोडीमध्ये आज आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला समोर जात असताना माथाडी कामगारांचं महत्त्व काय, माथाडी कामगार काय इतिहास करू शकतात हे मी काय सांगण्याची गरज नाही. ही निवडणूक इतर पंचवार्षिक निवडणुकीपेक्षा फार वेगळी आहे. मी राजकारण म्हणून बोलत नाही, मी एक भारतीय नागरिक म्हणून बोलतोय. आणि ही निवडणूक वेगळी एवढ्यासाठी आहे की देशावर ज्या पद्धतीने कारवाई चालली आहे, आत्ताच मी बघितलं टीव्हीवर, भिवंडीमधून सुरेश म्हात्रे बाळ्यामामा यांना निवडणुकीला उमेदवारी जाहीर झाली आणि आत्ता त्यांच्या संपूर्ण गोडावर धाडी पडल्या. म्हणजे लोकशाहीची क्रूर दिवसाढवळ्या खून करण्याचा प्रयत्न सध्या या देशात चालू आहे. माझ्यावर सुद्धा 2 गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यांना वाटलं की आता ह्याला आपल्याकडं घ्यावं, पण काही संस्कार असतात, काही जाणीव असते, ज्यांच्यामुळे आम्ही आणि माथाडी कामगार घडलो त्याचा विसर पडून राजकारणाच्या स्वार्थासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता निर्णय घेऊ शकत नसल्यामुळे पहिले एक गुन्हा दाखल केला, आता दुसरा गुन्हा दाखल झालेला आहे. हे देशामध्ये खोटे गुन्हे दाखल करायचे आणि दबावाचं राजकारण करण्याच्या बाबतीमधली भूमिका घ्यायची, हा एक प्रकार नव्हे. अरविंद केजरीवालला आत टाकले, हेमंत सोरेनना आत टाकले, म्हणजे ज्यांची ताकद आहे, मोठे ताकदवान नेते मंडळी आतमध्ये सोडण्याचा प्रयत्न करून आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न करणं हे खरं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.